वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
ती आता एकदम नॉर्मल झालेली आहे. She is absolutely fine.
अहो मग फाईन झाली तर मग अशी का वागते ती? अशी का वागते? ओळखत का नाही मला?
सुरेखाजी, कसं आहे की ती नॉर्मल झाली म्हणजे तिला आता आधीचं काही आठवणार नाहीये. पाटी कोरी असावी तशी तिची एकदा मेमरी झालेली.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे?
संजीवनी हॉस्पिटल.
तिच्याजवळ कोण कोण आहे?
मामा आणि सुरेखा दीदी आहेत.
मामा? त्यालाही कळवलं का? त्याला कळवलं आणि मला कळवावं असं नाही वाटलं का? हो, तुझी सायली दीदी, या दीदी समोर तू पडली. हा, आता पाडली की पडली हे तिलाच माहित.
सलोनी नॉर्मल झाली हे चांगलं झालं, देवाची कृपा. पण ती प्रेग्नंट होती ती कुणामुळे? सायलीला गिरीशवर संशय होता, पण मला खात्री आहे गिरीश असं कधीच करणार नाही. पण मग कोण असेल? सलोनीला हे माहिती असणार, म्हणजे माहिती होतं, ते सांगू शकली असती. आता तर हे सगळं तिला आठवणारही नाही. म्हणजे मग जो कोणी नराधम असेल तो सही सलामत सुटणार. पण मग असा पाशवी अत्याचार होऊनही ती बोलली का नाही? तिला एवढी समज नव्हती. काय कारण असेल याच्या मागे? नेहमी घरात असणारी सलोनी आपल्या माघारी बाहेर शेजारी पाजारी तर जात नसेल. कोण असेल? सलोनीचं पडणं आणि तिच्या पोटातला तो अंकुर, दोन्ही काळजीचे विषय झाले. एका बाजूला ती बरी झाली म्हणून आनंद, तर दुसऱ्या बाजूला हे तेव्हा या गुंत्यातून सोडव रे.
दीदी, सलोनी कोणालाच ओळखत नाहीये.
हो ग, आता सगळ्याच गोष्टी नव्यानं ओळख करून द्यायला हव्यात तिला.
पण आता ती प्रश्न पण किती विचारते ना.
बरोबर आहे, ज्या गोष्टीची आपल्याला माहिती नसते ते जाणून घ्यायला आपण प्रश्न विचारतोच ना. आणि तिच्यासाठी तर अख्खं जगच नवीन आहे अगं. प्रश्न पडणं साहजिकच आहे नाही का?
हो, पण मग तिला बोलता कसं येतं? म्हणजे बोलण्यासाठी भाषा तर यायला हवी ना. आणि
तुझं काय सलोनी झालंय का ग? हा, तिला बोलता कसं येतं ना हे विचारायला आपण डॉक्टरकडे जाऊ. मला सांगा, मामा आणि काकी आत आहेत का?
नाही, मामा नाही आहे, काकी एकटीच आहे. तिची नॉनस्टॉप कॉमेंट्री सुरू आहे.
केवढी वैतागली आहे ना ती.
हो, घरी मला लेक्चर दिलं.
साहजिकच आहे सायली, आपण ना तिला कळवायला हवं होतं. या सगळ्या गडबडीत ना ते राहून गेलं.
अगं मी पण तिला हेच सांगितलं, पण तुला माहिती आहे ना ती कशी लगेच ओव्हर रिॲक्ट होते ते.
असतो एकेकाचा स्वभाव, चुकतो माणूस.
दीदी अगं पण ती जाताना सांगून तरी गेली का?
मला सांगितलं होतं तिने. खरं तर तिला जावत नव्हतं, पण मीच तिला म्हणाले तुम्ही जा म्हणून. 4 दिवस आम्ही आळीपाळीने सलोनीवर लक्ष ठेवतो. पण एक लक्षात घे सायली, म्हणजे तुला दोष द्यावा म्हणून मी हे सांगत नाहीये. काकी इथे असताना सलोनी अशी धडपडली होती का? कशी असली ना तरी ती तिच्या जातीने लक्ष द्यायची. आताही बघ, ती तिच्याजवळ बसून आहे. आणि सायली, शेवटी माणूस म्हटलं की तो चुकणारच ना. सर्व गुणसंपन्न असं कोण आहे इथे सांग मला. आता आपण स्वतःला पारखलं तर आपण तिच्या सख्ख्या बहिणी. आता मला सांग, आपण जर तिच्यावर पूर्ण वेळ लक्ष ठेवून असतो तर हे प्रेग्नन्सी प्रकरण झालं असतं का? आपण आपल्या कर्तव्यात चुकलो आणि बाकीच्यांना बोटं दाखवायला लागलो. अगं ते सगळ्यात सोपं असतं. काल रात्री तू गिरीशलाही बोललीस, मग अशाने वेळेप्रसंगी कोणी आपल्या मदतीला उभं राहील का? अगं शब्दाने माणसाशी जोडता येतात ना, तशी तोडताही येतात. आता आपण ठरवायचं कोणाला जोडायचं आणि कोणाला तोडायचं.
सॉरी दीदी. पण मग दीदी.
बोल, जे मनात असेल ना ते स्पष्टपणे बोल.
नाही, काय नाही.
गिरीश काल बोलला ते खरं असेल? खरंच त्यानं केलं नसेल तर? आपण त्याच्यावर आरोप केला खरा, पण आता वाटू लागलं की नसेल.
शैली, तुझ्या मनात माझ्याबद्दल असले विचार असतील असं मला वाटलं नव्हतं.
गिरीश, ॲक्च्युली तिला असं म्हणायचं होतं.
मला कळलंय सगळं. कुणाच्या मनात माझ्याबद्दल काय विचार आहे ते मला कळलं. एका अर्थी बरंच झालं. नाहीतरी मी स्वतःच्या संसाराला आग लावून यांच्या मदतीला धावलो होतो, स्वतःच्या बायकोशी भांडत होतो. बरं झालं सगळं कळलं. शैली, सलोनीची परिस्थिती तुला ठाऊक आहे ना? तिचं मानसिक वय जेमतेम 8 वर्षाचं आहे. 8. आणि माझी छबू 5 वर्षाची आहे. मला ती मुलीसारखी आहे का? मला सांग, कुठला बाप आपल्या मुलीशी असा वागेल?
पण तो नाही तर मग कोण? केतन एकदा सांगत होता की सलोनीच्या खोलीतून आवाज येत होता, तेव्हा काकी पण घरातच होती. काकीला विचारावं का? पण नको, लगेच आकांडतांडव करते ती. दीदीला तिला उलट बोललेलं नाही आवडत. दीदीसाठी शांत बसावं लागतंय. माझ्या मनात जर हा प्रश्न सतत येतोय तर दीदीच्या मनात काय चाललं असेल?
कसला विचार चाललाय?
नाही, काही नाही. दीदी, सलोनी विचारत होती की ती कशाने पडली.
तू काय सांगितलंस?
मला काही सुचलंच नाही अगं. मी म्हटलं की चक्कर येऊन पडलीस आणि बाहेर आले.
काही झालं तरी सलोनीला तिच्या प्रेग्नन्सीचं कळू देऊ नकोस.
सलोनी प्रेग्नंट होती?
मामा, मामा, अरे
मलाही बोलली नाहीस तू.
कुठल्या तोंडाने सांगणार? लाजी खातीर बोलली नाही. अरे
हा, पण कोणी कोणी केलं हे सगळं?
माहिती नाही, पण या ऍक्सिडेंटमध्ये तो गर्भ पडला.
खूप खूप शॉकिंग आहे हे सगळं. केवढीशी आहे ती, जग कसं आहे हे कळलंही नाही तिला, आणि जगाने तिच्याशी हे असं वागावं.
मामा, ती आता नॉर्मल झाली म्हणून आनंद साजरा करू की हे सगळं झालं म्हणून दुःख, हेच कळत नाही.
समजू शकतो मी. मी स्वतःच हे ऐकून सगळं गोंधळलोय खूप. आता फक्त एवढंच करा, हे सगळं तिला कळू देऊ नका. आता कुठे तिला खऱ्या अर्थाने जग कळायला लागलंय, हे तिला कळायला नको. नाहीतर कशी रिॲक्ट करेल, काय होईल काहीच सांगता येत नाही.
मामा, खूप टेन्शन आलंय रे. सतत अडथळे येत आहेत. एक अडथळा पार झाला की दुसरा अडथळा, सतत अडथळ्यांची शर्यतच सुरू आहे रे.
याला जीवन ऐसे नाव. ही अडथळ्यांची शर्यत अशी चालूच राहते. असो, जा तू घरी जाऊन ये. आंघोळ राहिली आहे ना तुझी, मी थांबतो.
दीदी जा तू, इथे काय लागलं तर मी आणि मामा आहोत. आणि जाताना त्या काकीला पण घेऊन जा, डोक्यात जाते ती.
अरे
अरे वा, काय भाषा आहे, डोक्यात जाते. <laughs> नव्या जनरेशनची नवी भाषा शिकायला हवी आहे.
मामा, मामा भाचीचे काय गोंधळ घालायचा ना तो घाला, मी येते. मामा, काय लागलं तर मला प्लीज कॉल करशील?
अरे आमचा कॉल यायच्यात तू तिकडनं कल्टी मारशील आणि इकडे टपकशील. अब चल वंटा जोने का.
मामा तू सुद्धा येते मी, चल ग.
अरे काय बोलत होतास तू?
काय नाही ग, सहज गंमत करत होतो. खूप टेन्शन आलंय बिचारीला, जरा रिलॅक्स झाली, दुसरं काही नाही.
तर काकी, मी काय सांगते की आज उद्यामध्ये हिला डिस्चार्ज मिळेल.
नक्की मिळेल?
डॉक्टर तरी म्हणालेत बघू. चांगली गोष्ट झाली ना, आपण सक्सेसफुल झालं ऑपरेशन. आता सर तुम्ही इथे?
खूपच बरं झालं.
तुझा कॉल लागत नव्हता म्हणून इथे आलो.
पण सर माझा मोबाईल तर चालू आहे.
कोण हे?
काकी, हे माझे बॉस, म्हणजे आमच्या कंपनीचे मॅनेजर भंडारी सर. ही माझी काकी.
अच्छा, बाय the way, सलोनीची तब्येत कशी आहे?
ठीक आहे सर, आता म्हणजे ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे, ती शुद्धीवरही आली आहे. आणि चांगली न्यूज ही आहे की आता ती नॉर्मल झाली आहे. पण पूर्वीचं तिला काही आठवत नाही.
हो, बरं बरं. अच्छा, बाय the way, तू मला जो तो मेल सांगितला होता तो मी HR डिपार्टमेंटला फॉरवर्ड केलेला आहे आणि तुझं 50,000चं लोन सँक्शन झालं आहे.
सर.
तुम्ही सुरेखाची फारच काळजी घेता वाटतं.
काळजी काळजी असं नाही, पण एकत्र काम करतो आम्ही. आज त्यांची गरज आहे म्हणून उद्या असं संकट माझ्यावर येऊ शकतं ना.
काकी, सर की नाही घर गृहस्थीवालेत, त्यांना एक मुलगाही आहे.
हा, तुमची बायको म्हणजे मुलाची आई काय करते हो?
काकी,
ती नाही आहे, 3 वर्ष झाली तिला जाऊन.
अरे रे, म्हणजे आता तुम्ही एकटेच. मुलगा किती वर्षाचा आहे तुमचा?
काकी, तू जरा जास्तच प्रश्न विचारत असं नाही वाटत का तुला?
काय ग तू, अगं विचारपूस नको का करायला? ते तुझ्या काळजीपोटी इथपर्यंत आले ना. तुम्हाला राग आला का हो माझ्या बोलण्याचा?
नाही नाही,
बघ, मुलगा किती वर्षाचा आहे म्हणालात?
8 वर्षाचा आहे.
अरे देवा, म्हणजे फारच लहान आहे की तुमचा मुलगा. या वयात मुलांना आईच्या मायेची सावली हवी असते. काय हो, दुसरं लग्न वगैरे करण्याचा काही विचार?
नाही, अजून तरी नाही.
<laughs> हे बघा, फार विचार करू नका, करून टाका. अहो पुढे एकट्याने आयुष्य काढावं लागेल. 50 पर्यंत काही वाटत नाही भंडारी साहेब, पण पुढे काही सांगता येत नाही. नाही म्हणजे मी माझ्यावरून सांगते. आता माझ्याजवळ या आहेत, पण तरी आपला माणूस आपल्या हक्काचा, त्याची सर बाकीच्यांना नाही हो. हे बघा, लक्षात ठेवा, फार विचार कराल ना तर विचारातच अडकून राहाल. काही निर्णय जरा धाडसानेच घ्यायचे असतात.
काकी पुरे. सर, तुम्ही सलोनीला बघायला येताय का?
मी एकटा जाऊन भेटतो, तू घरी जाऊन ये. रात्रभर झोपली नसशील.
बघ, ते तुझी किती काळजी घेत आहेत. आणि मी जरा काळजीने एक दोन गोष्टी विचारला तर तू लागली मला गप्पा करायला. अहो माणुसकी नावाची काही गोष्ट आहे की नाही? भंडारी साहेब घरी येताय का? अहो आम्ही घरीच निघालो ना.
नाही नाही, मला ऑफिसला जायचं आहे.
सर, माझ्या अर्जाचं काय झालं?
सुरेखा, तुम्ही बोलून घ्या दोघं, आम्ही जरा जाऊन येते.
हां, आता तू कुठे चाललीस?
अगं पोटात खड्डा पडलाय ना, तो बुजवून येते. तुम्ही येताय का दोघं?
नाही नाही, तू जाऊन ये, पण लगेच ये.
हो, लगेच गेले आणि लगेच आले.
सर, तुम्ही काकीच्या बोलण्याचं वाईट नका मानून घेऊ.
नाही नाही, किती आपुलकीने बोलत होत्या त्या.
हो हो, तिला जरा जास्तीच आपुलकी असते. सर, पण माझ्या रजेचं काय झालं?
फार नाही रजा मिळाली, 3 दिवस मिळते. वर्कलोड तर तुला माहितीच आहे.
ठीक आहे, 3 दिवस तर 3 दिवस. सलोनीला बहुतेक उद्या डिस्चार्ज मिळतोय. 2 दिवस तिच्याबरोबर राहीन, कारण जगाची ओळख तिला नव्याने करून द्यायची आहे. ती तिला चुकीच्या पद्धतीने व्हायला नको.
मी समजलो नाही.
सर, तिला काही म्हणजे काहीच आठवत नाही. आमच्या नात्याची ओळख तिला पटायला वेळ लागेल. आता ती एका अनोळखी जगात वावरते.
बाप रे, कसं वाटत असेल तिला?
तुम्ही जाल तेव्हा कळेलच तुम्हाला.
अच्छा, आलोच मी जाऊन.
ही काकी कधी कुठे काहीही बोलते, पण असं जर तिने सलोनीजवळ तिच्या प्रेग्नन्सीचं बोलली तर? अरे देवा, हे 3 दिवस मी सांभाळून घेऊ शकेन, पण मग नंतर काकी जर हे तिला बोलली तर ती कशी रिएक्ट होईल? काकीला समजवायला हवं, पण नको, उलट हे तिला आठवण करून दिल्यासारखं होईल. अरे पण मुळात हे काकीला ठाऊकच कुठे आहे? हा, हेच करावं लागेल. ही बातमी काकीच्या कानापर्यंत जाऊच द्यायची नाही, हेच योग्य आहे.
सायली, जरा पाणी आणतेस का ग? Thank you. दीदी अजूनही हॉस्पिटलमध्येच थांबली असेल ना ग?
हो.
सलोनी आता कशी आहे?
ठीक आहे.
मामा आलाय की तोही?
दीदी बरोबर थांबलाय.
तू रागवलीस का? अशी तुटक काय बोलतीयस?
नाही, काय नाही.
काय झालं, का रागवलीयस?
आज तू शूटला गेली नसतीस तर चाललं नसतं का?
तुला काय वाटतं?
प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न करू नकोस. तुझ्यामुळे किती ऐकून घ्यावं लागलं माहितीये?
कोण बोललं?
दुसरं कोण बोलणार?
काकी? ती कधी आली?
सकाळीच. आल्यापासून तिच्या कारवाया परत सुरू झाल्यात. म्हणते की सलोनीला आपण ढकललं.
काय?
माझ्या राज्यात सलोनीला खर्चटलं नाही आणि मी नसताना अशी कशी पडली? बरंच काही बोलत होती. इथेही, त्या हॉस्पिटलमध्येही आणि आता झोपेपर्यंत अखंड बडबड चालली होती.
म्हणजे येताच आपले रंग उधळायला लागली वाटतं.
आपली सुरेखा दीदी नसती ना तर या बाईला मी हाताला धरून बाहेर काढला असता. पण ती अशी अचानक कशी आली? ती गेली काय, आली काय?
आपल्या डोक्याला त्रास कमी असतो ना, म्हणून देवाने तिचं शुक्ल काष्ट मागे लावलंय. तिचं जाऊ दे, तू आज का गेलीस ते सांग.
सायली, एक शूट अचानक कॅन्सल करायचं म्हणजे किती नुकसान असतं माहितीये? किमान 1 लाखाचा फटका. शिवाय कमिटमेंट असतेच ना.
पण मग त्यांनी दुसऱ्या एखाद्या कलाकाराचे सीन घ्यायचे होते ना.
ते अवेलेबल असले पाहिजेत ना. तेही कुठेतरी शूट करत असतात. ही एक बांधिलकी असते, ही नोकरी नाहीये. जिथे रजा हवी आहे म्हणून ऍप्लिकेशन टाकलं आणि घेतली रजा. आपले बालगंधर्व, स्वतःच्या पोटची मुलगी गेली तरी सुद्धा त्यांनी प्रयोग केला आणि मग जाऊन त्यांनी मुलीचं कार्य केलं. पूजा असते, तिथे कोणतंही संकट आलं ना तरीही माघार घ्यायची नसते. आत्ता, अगदी आत्ताचं उदाहरण, सचिन तेंडुलकर. इंग्लंड दौऱ्याच्या वेळेस त्याचे वडील गेले तेव्हा तो आला, पण लगेच परत गेला आणि त्यांनी दौरा कंप्लीट केला. तेव्हा त्यांनी सेंचुरीही मारली आणि मग भावनेनी बॅट आकाशाकडे केली. वडिलांना समर्पित केली ती सेंचुरी. अशी तपश्चर्या केली ना तरच ती तुम्हाला पावते. आता राहता राहिली आपली सलोनी. तर तिथे तुम्ही माझ्या 2 बहिणी होतात ना, तुमच्या उपस्थितीत सलोनीला काहीही कमी पडणार नाही याची खात्री होती म्हणून मी निर्धास्तपणे शूट केलं.
दीदी सॉरी, काकीचा राग मी तुझ्यावर काढला. मला या सगळ्याची जाणीव नव्हती असं नाहीये. मी काकीला हे बोललेही, पण नाही ग, ती कधी कधी डोक्यात जाते.
जाऊ दे, आता त्याच्यावरती काही उपाय आहे का? सलोनीवरती उपचार कसे चाललेत ते सांग.
छान चाललेत, पटकन रिस्पॉन्स करते.
दीदीचा कॉल आलेला, फार काही बोलली नाही.
आत्ता त्याबद्दल नाही सांगत, ती उद्या घरी येईल तेव्हा बघ.
तिला उद्याच डिस्चार्ज मिळतोय?
हो.
दीदीने मला हेही नाही सांगितलं. ठीक आहे, पण पैशांचं काय? अंदाजे काय बिल होणार आहे काही कळलंय का?
नाही, ते नाही बोलली मला. अगं मामा आहे ना सोबतीला.
मामावरती भार नको, उद्या तू दीदीबरोबर थांब. काही कमी जास्त लागले ना तर जवळच्या ATM मध्ये जा, मी तुला उद्या कार्ड देऊन ठेवते. लागतील तेवढे पैसे काढ.
उद्याही तू नाही आहेस का?
अख्खं जग वाईट वागू शकतं पण गिरीश वागू शकत नाही ही सुरेखाची पक्की खात्री होती. पण गिरीशने काय केलं? ऐन वेळी पाठ दाखवली.
जो तो येतो ना तो मला काही ना काहीतरी आठवण करून देण्याचा प्रयत्न करत असतो. मी कोणाची तरी भाची आहे, कोणाची तरी बहीण आहे, कोणाची कोण, पण ह्या सगळ्यात मला माझीच ओळख सापडत नाहीये.